हमाल मापाडी युनियनतर्फे आज बाजार समितीमध्ये कामकाज बंद. शिरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सुट्टीच्या दिवशी बाहेरील कामगारांकडून काम करून घेण्याचा झालेला प्रयत्न आणि याबाबत केलेल्या मागणीची पूर्तता होत नसल्याने आज दिनांक 21 मे रोजी हमाल मापाडी युनियनतर्फे कामकाज बंद ठेवल्याने शेतकरी वर्गाला याचा मोठा फटका बसला आहे. सकाळी 11 वाजता शहर पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती के.डी. पाटील यांनी हमाल यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हमाल त्यांच्या मागण्यांवरती ठाम राहिल्याने त्यांचे आंदोलन सुरूच राहिले. युनियनचे अध्यक्ष डॉनी चांदे व सचिव शिवाजी वाळुंजकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की, बाजार समितीत 14 व 21 एप्रिल रोजी सुट्टीचा दिवस असताना गोपाल रोहिदास थोरात याने बाहेरील कामगार आणून सोनूलाल अग्रवाल व KG oil mill यांचा खरेदी केलेला मका, चना, भुसारा माल वाहनात भरला व खाली केला. कायद्यानुसार सुट्टीच्या दिवशी हमाल वर्गाने काम करू नये आणि बाहेरून कोणाला बोलवू नये असे बंधन घालून देण्यात आले आहे. बाजार समिती सचिव वसंत बुवा यांच्याशी संगनमत करून गोपाल थोरात याने हे कृत्य केले. याबाबत हमाल मापाडी युनियनतर्फे यांनी बाजार समितीच्या प्रशासनाला 26 रोजी लेखी तक्रार दिली.
हमाल बांधवांची आपसात वाद आहेत. मार्केट कमिटी किंवा व्यापारी यांनी कोणतंही त्यांच्यावर बंधन लादलेलं नाही किंवा त्यांना त्रास दिलेला नसताना त्यांनी आपसातला वाद हा मार्केट कमिटीवर रोष काढून त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.